श्री सिद्धिविनायक देवस्थान केळझर येथे भव्य वारकरी भजन स्पर्धेमध्ये वर्धा जिल्ह्यातील दोन्ही भजन मंडळांनी दुसरा व तिसरा क्रमांक पटकावलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सिद्धिविनायक गणपती देवस्थान केळझर येथे दोन दिवसीय यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावर्षी वारकरी भजन स्पर्धेच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर तसेच प्रमुख पाहुणे म्हणून अशोक कलोंडे, गुड्डू कावळे, निलेश गावंडे उपस्थित होते. तसेच पहिल्यांदाच झालेल्या भव्य वारकरी भजन स्पर्धामध्ये वर्धा जिल्ह्यातील दोन्ही भजन मंडळांनी महाबळा महाकाळ येथील द्वितीय तृतीय क्रमांकाचे बक्षीस पटकावले. तसेच भजन कलावंत सर्वधर्म समभाव सांस्कृतिक कला मंच संस्थाद्वारा स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. संस्थेचे अध्यक्ष दीपमाला मालेकर, सल्लागार पंकज येसनकर, आयोजक माधव इरुतकर, महादेवराव कापसे, सुभाष तेलरांदे, मंडळातील सदस्य शशिकला फंड, जिजा पोहणे, सुनंदा तेलरांदे, लता इरपाते, वर्षा तिजारे, लता बोरकर, हेमलता नवाळे, सुमित्रा वाघाडे, शरद तळवेकर, कुंदा वंदिले, मंदा भुते, सुंदर उईके, मंगला तळस, संजय वैद्य, रेखा वैद्य, आरती पाहुणे, निर्मला केणकर, गीता कारमोरे, लता डोळसकर, दीपक पवार, बेबी भाकरे इत्यादींची उपस्थिती होती. चैताली गोमासे, SAHASIK NEWS twenty four, Selu.